श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, सर्वांसाठी एक मोठी आनंदाची बातमी, राज्य सरकारचा एक मोठा निर्णय. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, 10वी 12वी बोर्डाच्या नोट्स, 10वी 12वी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, आर्ट्स, कॉमर्स, ITI, diploma आणि इतर सर्व अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी भेटतील. विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, नक्की चॅनलशी कनेक्ट राहा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आमचे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सविस्तर अपडेट, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी यांचे फॉर्म देखील भरता येतील. तर बघूयात पूर्ण वृत्त. आज सर्वसामान्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. सरकारी दवाखान्यात प्रत्येक आजारावर आता मोफत उपचार होणार आहे. जन आरोग्य योजनेचा अवकाश वाढणार. मुख्यमंत्री शिंदे सरकारचा एक मोठा प्लॅन. तर पूर्ण माहिती आपण बघूयात. याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्वच गरीब आणि दुर्बल घटकातील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र सरकार अशा नागरिकांसाठी खास निर्णय घेणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनाद्वारे महाराष्ट्रातील सर्व गरीब आणि असुरक्षित घटकांसाठी उपचार होणार आहेत. याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. राज्यातील शासकीय रुग्णालयामध्ये सर्व प्रकारचे उपचार आता मोफत केले जात आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत 2418 संस्था आहेत. नागरिकांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, महिला रुग्णालय, जिल्हा सामान्य रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, संदर्भ सेवा रुग्णालय या सर्व ठिकाणी उपचार मिळणार आहेत, असे प्रकारचे वक्तव्य मंत्र्यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी जूनमध्ये महाराष्ट्र सरकारने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेची व्याप्ती देखील वाढवण्याची घोषणा केली होती. याची जी मर्यादा होती 2 लाखावरून थेट 5 लाखापर्यंत करण्यात आली होती. आता या योजनेतील लाभ सर्वच नागरिकांना मिळणार आहे. यापूर्वी हा लाभ फक्त पिवळं जे रेशन कार्ड होते त्यांना भेटत होतं, परंतु आता या सर्वच लोकांना याचा लाभ भेटणार आहे. म्हणजे केशरी असेल तरी त्यांना लाभ भेटेल. त्याचप्रमाणे कृषी संकटाचा सामना करणारे 14 जिल्ह्यातील पांढरा शिधापत्रिक जे असतील त्यांना देखील याचा लाभ भेटणार आहे. मंत्रिमंडळाच्या मान्यतेने आता सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि एका शेअरमुळे भरपूर लोकांचा फायदा होऊ शकतो. ओव्हरऑल सांगायचं झालं तर महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी, म्हणजेच सर्व नागरिकांना आता सरकारी रुग्णालयात मोफत उपचार भेटणार आहेत आणि 2 लाखाची व्याप्ती आता 5 लाख करण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.